नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ना मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल त्याही कळवायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण ज्या सब्जेक्टवर बनवणार आहोत किंवा ज्या टॉपिकवर बनवतो, आजचा टॉपिक आहे सर्पदंश झालेल्या रुग्णास प्रथम उपचार. हा आजचा टॉपिक आहे. आजचा प्रश्न हा विचारला जाणारा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. GNM first year student, ANM nursing student दोघांनाही विचारला जातो. बऱ्याच लोक म्हणजे ANM स्टुडंटच्या क्वेरीज असतात की म्हणजे त्यांना असं वाटत असेल की GNM first year आणि ANM first इयरचे सब्जेक्ट किंवा त्यातले टॉपिक्स म्हणजे सिमिलर असतात. तुम्हालाही विचारला जाऊ शकतो हा प्रश्न. Anatomy, community health nursing, first aid हे सगळं GNM first इयरलाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त ह्या नोट्स बघू शकतात, कारण जे ह्याच्यात आहे तेच तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, दोन्ही स्टुडंटना विचारला जाऊ शकतो. GNM first इयरच्या स्टुडंटना आता 2023ला एक्झाम झाली नोव्हेंबरमध्ये, तेव्हा विचारला गेला होता सर्पदंश झालेल्या रुग्णास प्रथम उपचार तुम्ही काय कराल ते लिहा, असं 5 मार्काला क्वेश्चन आला होता. तर तुम्ही काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आपण तर ANM nursing स्टुडंटनी बिंदास हा व्हिडिओ बघू शकता. ह्याच नोट्स काढायच्या तुम्हाला, सेम हाच तुमचा हे असणार आहे, आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आपण काय बघूया माहिती आहे, जगात खूप प्रकारचे साप आहेत, म्हणजे फुरसा, नाग हे खूप विषारी साप आहेत. कोणता साप चावला हे माहीत नसेल तर कोणते प्रथमोपचार करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं. तर तुम्ही थोडक्यात वरती हे लिहू शकता, जगात खूप साप आहेत, फुरसा, नाग हे साप खूप विषारी आहेत, कोणता साप चावला हे माहीत नसेल तर कोणते प्रथमोपचार करायचे ते आपण साप चावल्यानंतर पाहूया, असं तुम्ही लिहू शकता. तर पहिलं आहे प्रथमोपचार आपण बघूया. रुग्णास धीर द्यायचा, म्हणजे साप चावल्यानंतर भीती असते, आता काय होणार, आता काय होणार. तर पहिलं बेसिकली बघून घ्या, रुग्णास धीर द्यावा, नातेवाईकांना धीर द्यावा, कारण रुग्णापेक्षा नातेवाईक पण तेवढेच पॅनिक झालेले असतात, तर नातेवाईकांना धीर द्यावा. गर्दी करून मोकळ्या हवेचा पुरवठा करावा. ताबडतोब जखमेच्या वरच्या बाजू ज्या ठिकाणी एकच हाड आहे अशा ठिकाणी आवळपट्टी बांधावी. उदाहरणार्थ कोपराखाली हाताला दंश झाला असल्यास दंडावर व गुडघ्याखाली पायाला दंश झाला असल्यास मांडीवर आवलपट्टी बांधावी. आवलपट्टी म्हणजे आपण बँडेज बांधतो ती पट्टी, घट्ट पट्टी. आवलपट्टी दर 15 ते 20 मिनिटांनी अर्धा ते 1 मिनिटासाठी सैल करावी. आवलपट्टी जी आपण घट्ट बांधण्यासाठी जी पट्टी घेतलेली असते ती अर्धा किंवा मिनिटांनी सैल करावी. ती बांधताना मऊ कापडाची घडी किंवा कापूस ठेवून मगच बांधावी. म्हणजे ती बांधताना काय करायचं, तिच्यामध्ये कापसाची म्हणजे मऊ कापडाची घडी किंवा कापूस ठेवून मगच बांधायची. त्याच्यानंतर ती कधी दोन हाडांवर बांधू नये. ती आवलपट्टी बांधताना काय काळजी घ्यायची ती लिहायची आपल्याला. तर असे त्याचे तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर पाचवा आहे ताबडतोब दंश झालेल्या ठिकाणची जखम भरपूर पाण्याने धुवून टाकावी. म्हणजे ज्या ठिकाणी जखम दंश झाला आहे म्हणजे साप चावला आहे त्या ठिकाणी जखम भरपूर, तुम्ही तुमच्या शब्दातही मांडू शकता. मी लिहिलेले मुद्दे किंवा पुस्तकात असणारे मुद्दे नाही मांडले, तुम्ही समजून घ्या आणि आपल्या भाषेत तुम्ही लिहिलं तरी तुम्हाला मार्क्स मिळतात. आपल्याला फक्त ते व्यवस्थित. आता तुम्ही ताबडतोब दंश झालेल्या ठिकाणची जखम भरपूर पाण्याने धुवून टाकावी, तर तुम्हाला दंश आठवत नसेल तर साप चावल्यानंतर ताबडतोब साप चावलेल्या ठिकाणची जखम भरपूर पाण्याने धुवून टाकावी असे लिहू शकता. त्याच्यानंतर दंश असलेल्या ठिकाणी निर्जंतुक धारदार वस्तूने अधिक चिन्हाच्या आकाराची जखम करावी. म्हणजे दंश झाल्या त्या ठिकाणी अधिक चिन्हाच्या आकाराची जखम करायची, जखम करावी व दाबून तेथील विष मिसळले रक्त वाहू द्यावे. म्हणजे दंश झाले त्या ठिकाणी धारदार वस्तूने किंवा शार्प जो स्टराईल ब्लेड असतो त्याच्याने अधिक चिन्हाची ज्या ठिकाणी साप चावला त्या ठिकाणी म्हणजे हे करायचं का कट करायचं, तिथे अधिक चिन्हाची जखम करायची आहे. जखम म्हणजे कट करून घ्यायचं आहे अधिक चिन्हासारखं, आपण अधिक चिन्ह करतो ना अशा प्रकारे असं जखम करायचं. त्याच्यानंतर तिथलं रक्त दाबून घ्यायचं, आपल्याला रक्त वाहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर सातवं आहे आपल्याजवळ असलेले पोटॅशियम परमॅंगनेटचे जे खडे असतात ते टाकायचे किंवा पावडर टाकायची. त्याच्यानंतर आठवा आहे रुग्णास हालचाल करू देऊ नये. रुग्णास आपण काय करायचं, हालचाल करू द्यायची नाही. आणि नववं आहे उत्तेजक पेय पिण्यास द्यावे व ताबडतोब दवाखान्यात हलवावे. आणि रुग्णास पाणी हवं असेल तर पाणी किंवा उत्तेजक पेय पिण्यास द्यायचं, चहा आपण देऊ शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर आहे आता ज्या ठिकाणी आता पायाला किंवा हाताला चावलं असेल आपण त्या ठिकाणी आवलपट्टी बांधू शकतो. ज्या ठिकाणी आवलपट्टी बांधणे शक्य नाही अशा ठिकाणी आपण काय करायचं आहे, ती जागा काय करायची आहे माहिती आहे, स्वच्छ पाण्याने धुवायचे. कुठल्याही आता समजा मानेच्या ठिकाणी चावले तर आपण काय करू शकतो, अवघड ठिकाणी चावले तर ते आपण काय करू शकतो, तर ती जागा पाण्याने स्वच्छ धुवायची, निर्जंतुक धारदार वस्तूने त्या ठिकाणी जखम करावी, ते रक्त वाहू द्यावे. किंवा पाठीवर चावलं असेल, कळालं का, तर अशा ठिकाणी आपण काय करायचं, निर्जंतुक धारदार वस्तूने तिथे जखम करायची, म्हणजे असं हे करायचं आहे. ते करून झाल्यानंतर रक्त वाहू द्यायचं. आपल्या तोंडात जखम नसल्यास ती जखम चोखून विषारी रक्त थुकून टाकावे, भरपूर पाण्याने सुवा भरावेत. वरील सर्व उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला गेला तर तुम्ही उत्तर लिहू शकता. 5 मार्काला क्वेश्चन विचारला जातो, 2 पेज तुम्हाला उत्तर लिहायचं आहे त्याचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.